नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू या ठिकाणी आवक चार क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद, कमीत कमी एकवीसशे पन्नास, सरसंद्राई एकवीसशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक दोन क्विंटल जाते पांढरी कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक पाच हजार पाचशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहासष्ट, सरसंद्राई पाच हजार दोनशे त्र्याण्णव, जास्तीत जास्त पाच हजार चारशे तेवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक एकोणतीसशे दोन क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे शहात्तर, सरसंद्रा सहा हजार पाचशे एक, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्रा सहा हजार तीनशे चौवेचाळीस, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे, सरसंद्रा सहा हजार चारशे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक या ठिकाणी आवक चार क्विंटल, कमीत कमी सात हजार दोनशे, सरसंद्राई सात हजार तीनशे पंधरा, जास्तीत जास्त सात हजार चारशे एकतीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्राई सात हजार दोनशे, जास्तीत जास्त सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक नऊ हजार नऊशे आठ क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे शहाण्णव, सरसंद्राई चार हजार एकशे सत्याऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे अठरा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.